बाई आता करून करून आले. ओ जालू भाऊजी, ओ जालू भाऊजी, ऐकायला तर का इकडे या जरा.
काय? बायरा बिरा नाही, मी आलोय. येते यायला हायला मला बोलिल बाई आत गेली. अ वहिनी, सुगंधा वहिनी, असं असते की कुठं मला आवाज द्यायचा आणि खुशाल चालले लगेच आत.
किती ओरडू लागले हो. मी काय म्हणते ऐका ना, एवढी साडी फॉल पिको करून आणा ना माझ्यासाठी प्लीज.
काय? आज काय बेत ये?
अहो संध्याकाळी ना मैत्रिणीच्या लग्नाला जायचं आणि ही साडी अंगावर लय भारी दिसते.
अगं बाबो. <laughs>
आता पार्लरला जायचं एवढा वेळ नाही.
द्या द्या.
गाडीत ऐका ना, गाडीत आईकडे घेऊन जाशाल.
गाड्यात आहे ना येतो ना मग, मला माहित नाही काय गाडीत आई.
हा हा या लवकर जाऊन घेऊन या मग.
पण आज एकटेच आहेत का?
हा एकटीच जाणार आता, माझा नवरा इथं नाही, मग एकटीलाच जावं लागेल ना लग्नाला.
मग मला नेता का लग्नाला?
हा हो, तुम्हाला कसं काय नव्हती तिथं, लोक काय म्हणतील मला?
कस काय नेऊन म्हणजे तुम्ही पुढे चालत मी माग चलन, तिथं मस्त उभी आणि जेवण असेल ना गुपाड.
त्याला बफ जेवण जेवण म्हणतात.
हा ते बुप्याच.
हा मग जा तेवढं करून आणा ना, ते अर्जंट आहे मला जास्त.
बर बर चालतं, येऊ का?
हा जा. हा सांगितलं.
हो फाडून पिको करायचं ना?
हा फाडून पिकोच करायचा, जावा लवकर आणा करून.
अ वहिनी, अहो माझं तिथं खात बित काय नाही भो, पैसे द्या. एक तर माझी बायको नाही इथं, द्या.
बायको नाही म्हणे, देतच होते मी पैसे पण लक्षात नाही राहिलं. आणि दिले असते तर काय बिघडलं असतं का बरं?
अहो, असे बी कुठं पैसे राहतात माझ्याकडे.
हा आपण कधी पैसे राहतात, जावा लवकर पटकन या, पण मला उशीर होईल.
चालेल लगेच येतो.
ते काम सांगावं ते पण धडाचं नाही बाई.
ए जालू जालू,
काय रे श्याम्या,
अरे इकडे ये ना.
कशाला?
अरे काय मी इकडे.
नको भो, मला फोड पिको करायचा आहे. हे कुठे ठेवली सांग ना पटक्यात, मला लय घाई भो.
हे काम काही काही नाही असतं का?
ते काही घाई नाही, पण हे लय महत्वाचं काम आहे. वहिनीची साडी मला फाडून पिको करायचा आहे.
कोणत्या वहिनीची?
सुगंधा.
होय, कुठं जायचं तिला?
हा लग्नाला जायचंय आज संध्याकाळच्या, लग्न आहे लय मोठं, लय अर्जंट काम आहे.
होय, अर्जंट काम आहे. होय,
दिना राव हे दिना, नाही तर जाऊ then राव मला.
येडा आहे का तू? आहे शोकच काय घेऊन मी म्हणून तुला तर बोलले नाही. इकडे एका क्वार्टरची सोय झालेली आपल्या, 90 90 होऊन जाईल मस्त पैकी. हे काम काय होईन का बाबी? ये बघ, आला. ठीक आहे, ए ठीक आहे, इकडे ठीक आहे.
हे ठीक आहे, खपसी दी.
अरे
अरे
ए ठीक आहे, गप ना. 1 रुपयाच्या फेपसाठी किती वर्ल्ड होतो रे? कान दुखला मा, गप.
कुत्र्या खैऱ्या भांड्यावानी.
तू बी काय लहान लेकरावाने त्याची पेप्सी घेतो. बरं थांब, देतो तुला थोडं घेऊन दुसरी खाऊ जाऊ दे, ते बी खाड्यावानी करते.
मी झालं नाही तर
हा जाऊ दे, हा बी करते कुत्र्या बी करते, जाऊ दे. खप खप जाऊ दे ना आता, घेतो ते घेतो ओढून पुन्हा ओरडतो.
हे टपक्याच घ्यायची असलीत की नाही तर मी जातो मग.
काम करायचं आपलं काम द्यायचं हे, गप्प बस ना. ऐ हे काय म्हणला तू?
फाडून पिकू करायचा आहे.
तरी
कोणाचा कोणाचा
हा साडीचा कोणाचा आहे गायबानी आहे
साडी
कोणा साडी? वहिनीची काय? वहिनी आले काय?
तुला तुला काय करायचंय, कोणाचं काय आहे
सुगंधाची. हा
मग
तुला सांगितलं ना काम ते कर.
हा हा गाडवे गाडे मामी
कोणते गाडी मामी काय?
हा
हा त्यांच्याकडे जायचं.
त्यांच्याकडे फाड पिको कर,
हा
सांग.
फाडून पिको कर.
बर,
काय करायचंय काय करायचंय? हा हा
पाडून पिको करायचा.
हा जाय,
काय काय असं नुसतं जाय पैसे दे
पैसे देईन त्याला,
बाय मध्ये चोरून ते चोरून वरून प्याची देतो लांब पोरं म्हणे. हा
दर हे 100 रुपये त्याच्यातून उरत 2-3 रुपये पेप्सी घे नकद काळ तोंडे म्हणून निघ पाडा डाग
काळ तोंडे
चांगली करून आण बरं का.
बी मायामधी.
पाळला का? बरं झाला, जा.
<laughs> नाही पेप्सी
नाताळ्या.
ऐका जाय ना आता,
चल निघ. ध्यानात आहे का काय सांगितलंय?
हा
फाडून पिको.
करीन ते बरोबर.
ओ मामी येते ना फाडून फाडून पितो करायचं आहे तर आहे ना एवढं लवकर अर्जंट किती फाडायचे?
बोल ना डिग्या, किती का फाडायचे रे डिग्या?
बरं मी ना विचारून येतो तोवर आहे ना साडे ताय हात लावून आता तोंडाला देऊ पण नका. हा राहू द्या.
बायको नाही ना म्हणून तू माझी काळजी घेतो. चकण्याला काय घेतलं हे सांग, निघाला लगेच खराट.
मिठाचे खडे मग
दुसरं काय घेणार आहो?
मग काय रोस्टेड काजू बदाम घेऊ का?
ए झाले ए पान अरे मी ये.
रोस्टेड सोयाबीन भेटते थांब रे, रोस्टेड सोयाबीन भेटत. अरे काय रे ठीक आहे.
अरे ते मामी मला साडीचे ते फाडायचे पाल.
अरे रुमाला आणि तुकडे किती करायचे? 2-4 कर, जाऊ दे मरू दे.
अर्धा तास
आणि अशा टायमाला मध्ये येत नको जाऊ, मनानेच करायचे 2-4 तर जा निघ.
अरे ताई अब तर मी साडी झाली तर मला माहिती ना, सांगायचं ना आधीच मग 5-6 हजार.
हा कर, पाच साखर, पाच साखर आणि तीच थांब काय.
हा येऊ नको, 100 रुपये दिलेले साडी घेऊन ये.
हा तीच जाऊन घ्या ताई जा.
हा बरं आम्ही येतो घ्यायला, जा नक बघू टपरे डोळे करून. चल मध्येच तर कबाब मी हाडी. ए डिंग्या झाले का फाडून पिको?
थांब ना 2 मिनिटं, दोनच राहिले काही दमते राहत नाही तर तुला.
टाक टापा टापा फाडून पिको करून चल.
थांब थांब.
लय उशीर होतो डिंग्या. ए बुरबुर गाडी काय रिवर चल निघ.
चहा पिऊन जातो ना.
नाही नाही चल. वहिनी अ वहिनी आहेच का नाही घरात काय बसल्या?
आले का? बरं झालं. हो मला लग्नाला जायला केव्हाच उशीर होतो, वाटच बघत होते मी. दाखव ना आता.
पिक करून आणली मस्त.
आणली? बरं झालं बाई.
फुलं लय काय भारी घातले हो तुम्ही.
<laughs>
हे काय केलं?
पाडून पिको.
यो बाबू, अरे माझ्या बाबाने राजस्थानवरून ही साडी आणली होती.
आयो ते राजे चालू आयला लय भारी आणली होती.
अरे 4000ची साडी होती.
<laughs> मग त्याच्यात काय
तू काय केलं हे? साडीचं काय केलं हे?
मी यानं केलं अ.
हं? तुझ्या तर अख्खी साडी तुझी तर, तुझ्या तर थांबतो आता.
अहो, मी नाही, मी नाही.
अरे नालायक.
यो यो, मी नाही, मी नाही.
काय झालं सुगंधा?
अहो काय झालं काय? त्या नालायक कुत्र्यानी का तोंडानी साडी अहो पिकू फॉल करायला दिली, अख्खी साडी फाडून आणली त्यांनी माझी. मला लग्नाला जायचं होतं, लग्न बोंबललं, सगळंच बोंबललं याच्यामुळं.
अहो यांनी फाडायला लावली. तू नाही आणला का? 4, 5, 6 तुकडे कर. मग केले.
मला काय माहिती, यो म्हणला फाडून पिको करायची.
अहो तुमच्या बायकोला काही साड्या पिको फॉलला नेला होता का नव्हत्या? साड
अरे पण तो चांगल्या माणसाकडे द्यायची ना, फाडून पिको म्हणलो काय करीन?
अरे, मी चांगला चाललो होतो, मी चांगलाच आहे.
म्हणलं करा 4-5 तुकडे, मला काय माहिती.
दोघं ते दोघं नालायक बेवडे आहेत तुम्ही. दारू पिऊन तुम्हाला कळत पण नाही काय काम सांगितलं. तुझ्या तर
यांनी पाडली मला, यांनी यांनी.
तुमचं तर
ए, म्हणलं का मारू, मी काय केलं?
थांबा तुम्ही.